आज आपण एकदम चमचमीत अशी थोडीशी वेगळ्या प्रकारची अशी नवलकोलचीभाजी बघणार आहोत. आता सध्या सीझन सुरू आहे, खूप भन्नाट लागते. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये एक वेगळ्या प्रकारची भाजी येते, ती म्हणजे नवलकोल. ही नवलकोलचीभाजी खूप मस्त लागते. हा जो नवलकोल येतो हा अतिशय पौष्टिक असतो. ही भाजी आहे ही कोबीच्या कुळातील भाजी आहे. दिसायला अगदी कोबीसारखीच असते, फक्त छोटे छोटे गड्डे असतात. ही अतिशय पौष्टिक भाजी आहे. आज आपण ह्या नवलकोलपासून त्याची भाजी बनवणार आहोत. काही जण या नवलकोलला अल्कोहोल असंही म्हणतात. हा जो नवलकोल आहे हा आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. या भाजीचं सेवन केल्यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास मदत होते. तर ब्लड प्रेशर आहे ते सुद्धा आपलं कंट्रोलमध्ये राहतं. या नवलकोलचीभाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर अतिशय फायदेशीर आहे. ह्याच भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेल बघून तर कळलंच आहे आपण काय बनवतोय. तर नवलकोल ही अतिशय पौष्टिक भाजी आहे. याला काही जण अल्कोहोल पण म्हणतात, हिंदीमध्ये याला गांठ गोभी असं म्हणतात. खूप पौष्टिक भाजी आहे, ही थंडीतच मिळते. आता थंडीचा सीझन ॲक्च्युली संपत आलेला आहे, तर ही भाजी आपण नक्कीच केली पाहिजे. भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही भाजी अतिशय चांगली आहे. ह्या भाजीचं सेवन केल्यामुळे शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास मदत होते. शिवाय तुमचं जे ब्लड प्रेशर आहे ते सुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. ही अतिशय पित्तशामक आहे, शिवाय खूप पथ्यकारक आहे. कॅन्सरवरती तर ही अतिशय गुणकारी भाजी आहे. ही फक्त याच सीझनमध्ये मिळते. आपल्या चॅनलवरती नवलकोलची कोशिंबीर याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण याच नवलकोल म्हणजेच अल्कोलपासून भाजी बनवणार आहोत. खूप पौष्टिक भाजी आहे, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वेगवेगळ्या पद्धतीने भाजी केली जाते. काही जण मुगाची डाळ घालून करतात, काही जण चण्याची डाळ घालून करतात, काही जण नुसतीच करतात. तर इथे मी चण्याची डाळ घालून ही भाजी करते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी नवलकोलची घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे नवलकोल असतात, दिसायला अगदी कोबीसारखे असतात. हे कोबीच्या कुळातलीच ही भाजी आहे. नवलकोल जून किंवा कोवळे हे ओळखायचे कसे, यावरती एक सोपा उपाय सांगते. इथे जे मधला जो भाग असतो ह्याला नखाने असं प्रेस करायचं. हे बघा, नखाने असं प्रेस केल्यावर लगेच असं नख आपलं आत गेलं, याचा अर्थ इथे खूप कोवळा आहे. हा नवलकोल खूप कोवळा आहे. जून असले की ते खूप मोठे मोठे असतात, ते जरा जून असतात. तर हे नवलकोल मी जे आणले ते एकदम कोवळे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची पानं पण वापरू शकता. या पानांची सुद्धा नुसती भाजी केली जाते किंवा या भाजीमध्ये सुद्धा तुम्ही पानं घालू शकता, पण मी पानं न घालता ही भाजी करते. तर आता आपण ही जी जुडी आहे ही प्रथम सोडवून घेऊया. खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप हेल्दी आहे.
आता आपण हे जे नवलकोल आहेत हे काढून घेणार आहोत अशा प्रकारे. पण अशा प्रकारे आता नवलकोल हे काढून घेतले. आता आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. मी ही भाजी चिरल्यानंतर धुणार आहे. आधी मी चिरून घेते, ह्याची सालं काढून घेऊया आपण आणि मग हे स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी एक डिश घेतली. आधी आपण याचे पूर्ण हे जे दांडे आहेत हे सुद्धा काढून घेणार आहोत. याची कोशिंबीर सुद्धा अप्रतिम लागते. आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्कीच बघा. अजून सुद्धा या भाजीची काही रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ती नक्कीच तुम्हाला दाखवेन. आपले इथे हे दांडे काढून झालेले आहेत. आता आपण हा जो नवलकोल आहे ह्याची सालं काढून घेणार आहोत. ह्याची सालं काढून घ्यायची असतात कारण ती चावता येत नाहीत अजिबात. आपण इथे याची सालं काढून झालेत. आता मी असेच बाकीच्या पण दोघांची सालं काढून घेते. नवलकोल असे व्यवस्थित सोलून झालेले आहेत, ह्याची सालं काढून झालेली आहेत. हे तुम्ही सोलाण्याने सुद्धा याची सालं काढू शकता. तर आता आपण हे चिरून घ्यायचे आहेत आणि हे पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे ते काळे पडत नाही. इथे मी एक नवलकोल घेतलाय. आता आपण ह्याच्या फोडी करून घेणार आहोत. हे बघा, साधारणतः मी एवढ्या आकाराचे ठेवते. तुम्हाला जर मोठ्या हव्या असतील हव्या असतील तर तुम्ही मोठ्या पण ठेवू शकता, पण मला अगदी मोठ्या नकोय. हे बघा, साधारणतः मी या आकाराच्या फोडी केल्यात. आता मी असेच बाकीचे सुद्धा दोन नवलकोल चिरून घेते. तर आपल्या इथे नवलकोल तिन्ही चिरून झालेले आहेत, याच्या फोडी करून झालेले आहेत. इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये पाणी घेतलंय, यामध्ये हे पा-, पाण्यात घालायचंय. ह्या केलेल्या ज्या फोडी आहेत या आपण पाण्यात घालूया आणि ह्या चांगल्या स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण हे नवलकोल जे आहे, चिरलेला नवलकोल आहे, हा आपण धुवून घेऊया. तर आता आपल्या इथे या फोडी ज्या आहेत या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. तर आता आपण याची भाजी करायला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलंय. यामध्ये आपण घालणार आहोत एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यानंतर आपण घालणार आहोत एक छोटा कांदा बारीक चिरलेला, एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला,
दोन टेबलस्पून मी ते चण्याची डाळ पाण्यात भिजत घातली होती एक सहा ते सात तास, ती आपण घालणार आहोत. तुम्हाला चण्याची डाळ जास्त हवी असेल तर तुम्ही घालू शकता, मला थोडी कमी हवी आहे. जर तुम्हाला कांदा टोमॅटो नको असेल तर नाही घातला तरीही चालू शकतं, तरीही भाजी चांगली होते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे या चिरलेल्या नवलकोलच्या फोडी. आपण हे मिक्स करून घेऊया. आपलं मिक्स करून झालंय. यामध्ये आता मी घालणार आहे साधारणतः एक ग्लास पाणी. जर लागलं तर आपण एक्स्ट्रा वरती घालू शकतो, पण आधी सुरुवातीला मी एकच ग्लास घातलाय. ही पाणी न घालता पण भाजी शिजते, पण आपण इथे चणा डाळ घातली त्यासाठी आपण इथे पाणी घातलंय. तर आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मिक्स करून झालंय. यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिटं छान अशी भाजी वाफेवर शिजवायची आहे. आपली पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः दोन टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, म्हणजेच खवलेलं खोबरं, आणि एक टेबलस्पून कुठलाही साठवणीतला मसाला तुम्ही जो रेग्युलर वापरता तो घालू शकता. मी ते गरम मसाला घालते, किंवा नाही मसाला घातला तरीही भाजी चांगली लागते. तर आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. आपली भाजी मिक्स करून झाली. आपण चेक करूया आपला नवलकोल शिजलाय का. थोडा शिजायला हवाय अजून. तर इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी घालते. आपण ही भाजी मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. मीठ आपण नंतर घालणार आहोत. आपली भाजी मिक्स करून झाली आहे. यावरती आपण पुन्हा झाकण ठेवायचंय आणि साधारणतः एक दहा ते पंधरा मिनिटं भाजी पुन्हा वाफेवर शिजवून घ्यायची. कधी कधी नवलकोल शिजायला वेळ लागतो आणि कधी कधी पटकन पण शिजतो. तर आता आपण भाजी शिजवून घेऊया. आपली साधारण पंधरा मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढूया. आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आपण चेक करूया. हे बघा, व्यवस्थित भाजी शिजले, डाळही शिजले. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार आणि एक टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण आपण इथे टोमॅटो घातलंय म्हणून याला चव बॅलन्स करण्यासाठी मी इथे साखर घातली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया.
यामध्ये आता आपल्याला घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण भाजी मिक्स करून घेऊया. आपली इथे नवलकोलचीभाजी ही तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद करते. ही भाजी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते, खरंच टेस्टी होते आणि शरीरासाठी तर खूपच फायदेशीर आहे ही भाजी. आणि आता सीझन आहे तर पटकन तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली इथे नवलकोलचीभाजी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.